माझे नाव समृद्धी भरमलिंग व्हनझंडे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, तालुका अक्कलकोट. स्वच्छ गाव निरोगी पृथ्वी. कचऱ्याची गोष्ट. गावाच्या कडेला मोठा कचऱ्याचा ढीग होता. प्लॅस्टिकच्या बाटली, कागदी डबे, जुने कपडे आणि अन्नाचा कचरा एकत्र साचलेला होता. सूर्याच्या उबेत कचरा वास निर्माण करत होता, जमिनीला प्रदूषित करत होता आणि गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात टाकत होता. पृथ्वीवर हा प्रदूषणाचा प्रभाव दिसत होता. माती थकलेली, पाण्याचे स्रोत घाणकट आणि वृक्ष निरोगी वाटत होते. प्लॅस्टिकच्या बाटली म्हणते, "लोक आम्हाला रस्त्यावर फेकतात. आम्ही दुःखी आहोत. आम्हाला पर्यावरणाची काळजी नाही का?" कागदी डबा म्हणतो, "हो, जर लोक आम्हाला वेगळे करून टाकले असते तर आम्ही उपयुक्त बनू शकलो असतो. पृथ्वी थोडी सुरक्षित राहिली असती." त्यावेळेस शाळेतून परतणारा उत्साही मुलगा कचऱ्याकडे पाहिला. त्याला कचऱ्याचे दुःख समजले. त्याने ठरवले, "मी या कचऱ्याला गोळा करून सुक्या आणि ओल्या कचऱ्याला वेगळे करून उपयुक्त वस्तूंमध्ये रूपांतरित करीन. यामुळे गाव स्वच्छ राहील, लोक निरोगी राहतील, पृथ्वी थोडी लोक निरोगी राहतील आणि पर्यावरणासाठी ऱ्हास थांबेल."
मुलगा कचरा गोळा.
मुलगा कचरा गोळा करायला लागला. सुक्या कचऱ्याला एकत्र करून रंगीत पेन स्टँड, प्लांट होल्डर तयार करायला सुरुवात केली. ओल्या कचऱ्याला कंपोस्ट पीटमध्ये टाकले, ज्यामुळे मातीला पोषण मिळेल आणि शेतीला वृक्ष उपयुक्त होईल. कचऱ्याचे पात्र आनंदाने बोलू लागले, "वा! आम्ही सुंदर वस्तूमध्ये बदललो. आमचाही उपयोग होतो. आम्ही आनंदी आहोत. पृथ्वी थोडी सुरक्षित झाले. आपण कचरा योग्य ठिकाणी टाकला, सुक्या आणि ओल्या कचऱ्याला वेगळे केले तर गाव स्वच्छ, निरोगी, पृथ्वीशी सुसंगत राहू शकते. प्रत्येक छोटा प्रयत्न पृथ्वी आणि पर्यावरणासाठी महत्त्वाचा आहे. धन्यवाद.